Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी. संगमनेर शहरात असलेल्या गुंजाळवाडी परिसरामध्ये बनावट नोटा छापणाऱ्या एका घरावर दिल्लीच्या गुप्तचर विभागाच्या आदेशानं पुणे गुप्तचर विभागानं धाड टाकली. पुण्याच्या गुप्तचर विभागाला माहिती मिळताच हा छापा पुणे विभागानं टाकलाय. या छाप्यात बनावट नोटा बनवण्यासाठी वापरण्यात येणारे प्रिंटर, कागद आणि चलनातील बनावट नोटा जप्त केल्या गेल्या. गेल्या तासभरापासून संगमनेर उपविभागाचे पोलीस अधिकारी डॉक्टर कुणाल सोनवणे, पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख, उपनिरीक्षक समीर अभंग, कर्मचारी हरिश्चंद्र बांडे, राहुल डोके, राहुल सरवदे, दिल्लीतील गुप्तचर विभागाचे चार अधिकारी कसून चौकशी करीत आहेत आणि याच्यामध्ये त्यांना काही संबंधानं साहित्य प्राप्त झालेलं आहे. तसंच ही कारवाई अजूनही चालूच आहे. त्या संबंधीचे काही प्रिंटर, पेपर, प्रिंटिंग पेपर असेल, त्याचप्रमाणे इतर काही साहित्य सापडलेलं आहे. तर बनावट नोटा छापणारा रजनीकांत राहणे याचीही कसून चौकशी होत आहे. Imran Patel, Daksh police news, Sangamner.